मोर्शी ते हिवरखेड रोड मायवाडी प्रवासी निवाऱ्याजवळ या ठिकाणी एक छोटासा पूल आहे. त्या ठिकाणी डांबरी रस्ता असून तो दबलेला होता. त्यामुळे दोन चाकी वाहन या ठिकाणी उसळत होते. रक्षाबंधनचे आदल्या दिवशी याच ठिकाणी मोटरसायकलला झटका येऊन हिवरखेडची एका मुलीचा अपघात झाला व ती मृत्युमुखी पडली. त्यानंतर आणखी तीन अपघात झाले. सुदैवाने ते सगळे वाचले, पण त्यांना जबर मार लागला. ही सगळी माहिती देवेंद्र भाऊ गोरडे, माजी सरपंच हिवरखेड यांनी लगेच खासदार अमरभाऊ काळेंना ही सगळी माहिती दिली. आदरणीय खासदार अमरभाऊंनी कार्यकारी अभियंता नॅशनल हायवेला फोन करून त्वरित हे काम करण्यास सांगितले. दुसऱ्याच दिवशी ह्या कामाला सुरुवात झाली. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.